मित्रांनो, मकर संक्रांती इली 14 तारखे आणि मकर संक्रांतीचा सामान तुमका हया असताला, सेल घेऊन इलं का कुडाळमध्ये पान बाजार. या, तुमका रेट सांगते पहिली. हे बघा, हे मकर संक्रांतीची वस्तू आहेत ना, फणी ह्या वगैरे 1.5 ते 5 रुपये फक्त, 1.5 ते 5. त्याच्यापेक्षा जरा जास्ती होत ना मागायचे तर हे बघा, मागायचे नाही पण सांगतोय, 6 ते 10 रुपये हे सगळे वस्तू. याच्यात काय काय गावताला, मग बीक सगळं भांडी असत. त्याच्यावरती 11 ते 15 वाले होयत तर हे बघा, हे पूर्ण सेक्शन, ब्रश, कप सगळा असा सगळा. आणि त्याच्यापेक्षा जास्ती होत ना 16 ते 25 वाले तर ते वस्तू असत. हे दुकानदारांका होलसेल दरात पण माल विकतात. संक्रांतीचे वस्तू झाले. आता ह्यांच्याकडे ब्लँकेट्स, उशी पण 99 पासून चालू असत. तुमका ह्यांच्याकडे 200 रुपयाक मस्त जॅकेटा पण मिळतली. तुमका बॅग होयत ते पण 200 रुपयाक मिळान जातले. चटय फक्त 80 रुपये पासून चालू असत. तुमका जूट बॅग पण 40 रुपयाक मिळान जातले. ऍड्रेस असा बाबाचांद दर्गाच्या मागे, पहिला मजला, शबनम मंजिल, पान बाजार, कुडाळ. हे बघा, ह्या बिल्डिंगच्या फर्स्ट फ्लोअर वरती सेल लागलेलो. ऍड्रेस भेटाक नाही तर खालच्या नंबरवर कॉल करा. धन्यवाद.